Vaishnavi Hagwane मृत्यू प्रकरणामुळे अख्खा महाराष्ट्र हळहळतोय, पण हगवणे कुटुंबियांचे नवे नवे प्रताप समोर येत आहेत. वैष्णवीच्या बाळालाझोपेचं इंजेक्शन दिल्याचा आरोप वैष्णवीच्या घरच्यांनी केलाय, तर वैष्णवीच्या बाळाला वैद्यकीय तपासण्यासाठी नेण्यात आलंय. त्याच्या कमरेवर गाठ आली असल्याचीही शक्यता वर्तवण्यात येते. तर कदाचित 2 ते 3 दिवस बाळालाझोपेचं इंजेक्शन दिलं असावं असं कसपटे कुटुंबियांना वाटतंय. साधारणतः 3 दिवसापासून कसपटे कुटुंब हे बाळाचा ताबा घेण्यासाठी हगवणे यांच्या घरी जात होते, पण हगवणे कुटुंब काही ना काही कारणं देऊन, धमकी देऊन त्यांना परत पाठवत होते. या बाळाचा ताबा न देता बाळालाझोपेचं इंजेक्शन दिल्याचा आता संशय कसपटे कुटुंबियांना येतोय. तर बाळाच्या पाठीवर देखील एक गाठ आढळून आली आहे आणि या गाठीमुळेच कदाचित ती इंजेक्शन दिल्याची गाठ असावी असा संशय कसपटे कुटुंबियांना आहे. या संदर्भातील अधिक माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी वैभव सोनवणे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वैभव, सगळ्यात मोठा जो संशय कसपटे कुटुंबियांना येतोय की जे तान्हलं बाळ आहे वैष्णवीचं, त्याला 2 ते 3 दिवस झोपेचं इंजेक्शन दिल्याचा संशय येतोय. काय अपडेट्स आहेत या संदर्भात?
या सगळ्या प्रकरणामध्ये आता पोलिसांनी हे बाळ जे त्याच्या आजीसोबत त्याला घेऊन सरकारी रुग्णालयामध्ये या बाळाची वैद्यकीय चाचणी केली जाणार आहे. आपण दृश्यांमध्ये जर बघू शकत असू तर वैष्णवीची आई आणि हे बाळ जे या बाळाला घेऊन पोलीस हे वैद्यकीय चाचणीसाठी गेलेले आहेत. नेमकी बाळाची शारीरिक परिस्थिती काय याचं कारण कुटुंबानं सकाळपासून संशय व्यक्त केलाय. त्याच्या कमरेवरती 2 ठिकाणी इंजेक्शन दिल्याचे छोट्या गाठी ज्या आहेत त्या दिसून येत आहेत आणि ते बाळ ओळखीचं कोणी असल्याशिवाय किंवा खांद्यावरती घेतल्याशिवाय झोपत नाही. त्याच्यामुळे गेले 4-5 दिवस तो आई वडील सोबत नसताना किंवा घरचे सोबत नसताना अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी राहिलाय, अनोळखी ठिकाणी. त्याच्यामुळे ते जर रडत असेल, झोपत नसेल तर त्याला इंजेक्शन दिले असण्याची शक्यता कुटुंबियांनी व्यक्त केली आहे, ज्याच्यामुळे ते बाळ झोपेल असे काही इंजेक्शन वगैरे दिलेले असू शकतात. त्याच्यामुळे एकूण त्याची वैद्यकीय चाचणी करायसाठी सकाळी कुटुंबियांच्या ओळखीच्या डॉक्टरकडे त्याला नेण्यात आलेलं होतं. मात्र ही बाब त्यांनी सांगितल्यानंतर आता पोलिसांनी या बाळाला घेऊन आणि बाळाच्या आजीला घेऊन वैद्यकीय चाचणी करायचं ठरवलंय. त्यासाठी ते बाळाला आणि त्याच्या आजीला सोबत वैद्यकीय चाचणीला सरकारी रुग्णालयामध्ये वैद्यकीय चाचणी करण्यासाठी घेऊन गेलेले आहेत.
तर धन्यवाद वैभव आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
हे थेट दृश्य आपण आता बघतोय. कसपटे परिवाराच्या भेटीसाठी रोहिणी खडसे पोहोचलेले आहेत. या प्रकरणामध्ये आतापर्यंत 5 जणांना अटक झालेली आहे. आणखी काही संबंधित पोलिसांच्या ताब्यात यायचे, मात्र कसपटे कुटुंबियांच्या भेटीसाठी रोहिणी खडसे पोहोचले आहेत. त्यांचं सांत्वन करण्यासाठी अर्थात रोहिणी खडसे या त्यांच्या म्हणजेच वैष्णवीच्या कुटुंबियाच्या घरी पोहोचलेले आहेत. म्हणजेच वैष्णवीचे आई वडील आणि या वैष्णवीच्या वडिलांची भेट घेण्यासाठी, एकूणच त्यांचं सांत्वन करण्यासाठी रोहिणी खडसे पोहोचले आहेत.
थोडं रडून ते 8-10 दिवस जरा जास्तच त्याचा हे झाला, त्याच्यामुळे तब्येत हा ताप चढलाय.
चेकिंग माझं 6 दिवस 7 दिवस ऐकत नाही, घरच्यांपासून लांब होत नाही ना.
अच्छा. बाळाजवळ कोण आहे? बाळाजवळ कोण आहे?
आजी आजी.
हॉस्पिटलला? आजी.
थोडं इंजेक्शनाचा काहीतरी मार
नाही, चेक केलं पाहिजे.
आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे हे देखील आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. वैभव, आता वैष्णवीच्या वडिलांची भेट घेण्यासाठी रोहिणी खडसे तिथं पोहोचल्यात, काय माहिती?
श्वेता, राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष ज्या आहेत राज्याच्या रोहिणी खडसे, त्या आता कसपटे कुटुंबियांची भेट घेण्यासाठी आलेल्या आहेत. कालपासून आता सगळे राजकीय पुढारी माध्यमांनी ही बातमी लावून धरल्यानंतर या कसपटे कुटुंबाच्या भेटीसाठी येत आहेत. मात्र साधारणपणे सहज सरळ ज्या गुन्ह्यांची संविधानिक पद्धतीने नोंद व्हायला हवी, त्याच्यावरती कारवाई व्हायला हवी, तशा पद्धतीने त्या होत नाहीत. आणि मग एखादी अशी घटना घडते ज्याचं माध्यमांकडून ज्याचं रिपोर्टिंग होतं, अशा गोष्टींमध्ये राजकीय पुढारी जे आहेत ते येतात. काल आम्ही आदिती तटकरेंना हेच विचारलेलं होतं, ते पॉलिटिकल टुरिझम करण्याचं कारण काय? एरवी राज्यभरात गेल्या वर्षात NCRBच्या डेटानुसार 939 हुंडाबळीचे केसेस नोंद आहेत राज्यभरामध्ये, ज्याच्यात मृत्यू झालेले आहेत महिलांचे. या कुठल्याही केसमध्ये हे राजकीय पुढारी भेटायला गेल्याचं दिसत नाही. जी केस हाय प्रोफाईल होते, माध्यमं दखल घेतात, अशाच केसमध्ये हे पुढारी येतात. एरवी मात्र या केसेसकडे कोणी फारसं गांभीर्याने पाहत नाही. त्याच्यामुळे या अशा घटनांमध्ये काही जरी झालं तरी पुढारी आले, भेटले तरी या सगळ्यापेक्षा सापेक्ष कारवाई जी आहे ती प्रत्येक वेळी होणं गरजेचं असतं. या सगळ्यांच्या भेटीशिवाय आता कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणं हे एक वेळ ठीक आहे, मात्र गुन्ह्याचं गांभीर्य बघून सोयीनं माध्यमांनी त्याची दखल घेतल्यावरती तिथं जाणं हे कितपत योग्य आहे? हा एक ट्रेंड सुरू झालेला आपल्याला दिसतोय. रोहिणी खडसे आता आल्या, त्या कुटुंबियांशी चर्चा करतायत. दुर्दैवाची बाब आहे, कुठल्याही बापाला आपल्या मुलीच्या अंगावरती मारहाणीचे वळ आहेत हे पाहणं किंवा तिचा मृतदेह जो आहे तो समोर पाहणं यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कुठली असू शकत नाही. या सगळ्या प्रक्रियेतून जात असताना मुलीच्या दुःखात
आज तोंडात माझं म्हणलं असं मला नाही सांभाळायचं जा तुझ्या बापाकडे, तर मी आयुष्यभर तिला पोसले असते.
काय होतं, मुली पण सहन करत जातात, शेवटी त्या बोलायला जरा घाबरतात आई वडिलांबरोबर, की सासरी सहन करूयात, होईल थोड्या दिवसांनी बरं, होईल थोड्या दिवसांनी बरं.
तिच्या मनाने केलं ना, मी नको म्हणत होतो, ती म्हणजे मला करायचं, पण आता तिला तिथं असं झालं ना, तर थोड्या काळाने ती ना इकडची राहिली ना तिकडची राहिली.
ती पण बिचारी सहनच करत गेली.
तिला वाटलं आता घरी गेलो तरी काय त्यांच्या विरोधात केलंय, मनाने केलं, तिकडे पुसून बसली, अडकली ना ती दोन विचार. काय बापाला बोलणार?
मुलींचा साहजिक स्वभाव कसा असतो, आई वडिलांच्या विरोधात जाऊन लग्न इथे आल्यानंतर ते फेस करणं आई वडील
आणि जर म्हणलं तर मी तुझ्या मनाने केलं तुझ्यासारखं काय करणार?
तर वैष्णवीनं आत्महत्या केली नसून तिची हत्याच झाली असल्याचा आरोप कसपटे कुटुंबियांनी केलाय.
त्याच्यापेक्षा.
हगवणे कुटुंबाकडनं आपल्याला धोका असल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केला.
काय सांगाल आता, आताची तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे? हगवणेंना अटक झाली दोघांनाही, म्हणजे आता जवळपास त्या कुटुंबातले सगळेजण अटक झाले.
प्रथम तर मी आपल्या मीडियाचं, पोलीस प्रशासनाचं आणि राज्य सरकारचं, देवेंद्रभाऊ फडणवीस साहेबांचं आणि अजितदादांचं मी आभार मानतो. जर एक अर्थी जर ह्यांची सून मारून टाकून हे जर तळेगावसारख्या भागात मटणावरती ताव मारत असन आणि यांना कुठल्याही प्रकारचा माझ्या मुलीचा पश्चाताप नाही, अशा लोकांना, अशा नराधम लोकांना मोका हा एकमेव मोका अंतर्गत कायद्यातच त्यांना मोकाच लावावा ही माझी राज्य सरकारला विनंती आहे आणि माझ्या मुलीला न्याय द्यावा ही अशी माझी कळकळीची विनंती आहे.
सगळ्या प्रकारात यांचे सगळे सहकारी सुद्धा असेच आहेत, त्याच्याकडं वेपन आहे, त्याच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल आहेत 2-3.
मला सगळ्यात आधी असं सांगायचं आहे की शशांक आणि सुशील यांच्याकडे जे काही रिव्हॉल्वर आहेत यांचं रिव्हॉल्वर काढून घेऊन जप्त करून त्यांचं जे काही लायसन आहे, कारण भविष्यात मला या लोकांपासून माझ्या कुटुंबाला धोका आहे, कारण हे ह्या गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यामुळे यांचं लायसन जप्त करावं, यांचे लायसन का रद्द करावं आणि त्यांचे जे काही रिव्हॉल्वर आहे ते जप्त करावे. हा जो निलेश चव्हाण आहे याच्यावरती सुद्धा कायदेशीर कारवाई करून त्याला अटक करावी.
बरं, या सगळ्या आता एकूण यांना या 5 जणांना अटक झाली आहे. जी वैष्णवीची नणंद आहे, मयुरीच्या सांगण्यावरून सगळ्याची प्रमुख दोषी तीच आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये तीच प्रामुख्यानं घरामध्ये या अशा पद्धतीचा छळ जो आहे या दोन्ही सुनांचा करत होती, किंवा मयुरीचा आधी केला आणि त्याच्यानंतर मयुरी घरातून बाहेर पडल्यावरती त्या सगळ्यांचं लक्ष वैष्णवीकडं केंद्रित झालेलं होतं.
हो, ते बरोबर आहे. ती गेल्यानंतर मग हिच्याकडेच तसं दोघींनाही टॉर्चर करत असणार ते. आणि तिचं झाल्यानंतर हिला, हिचं झाल्यानंतर पण ती तिचं शिक्षण जास्त, ती वेल ग्रॅज्युएट होती. ती प्रतिकार करणारी माझी, ती माझ्या मुलीसारखीच ती पण मुलगी आहे. ती प्रतिकार करणारी माझी मुलगी शांत स्वभावाची कोणी मुलगी होती. ती ती त्यांच्या दबावाखाली असल्यामुळे ती कधी त्यांना प्रतिउत्तर देत नसेल, त्यामुळं तिचा गैरफायदा घेऊन तिला हे असं कृत्य तिच्यावरती केलेलं आहे.
आणि या सगळ्या प्रकारामध्ये एखादा विशेष सरकारी वकील देऊन फास्ट ट्रॅकवर या कोर्टाचा निकाल लावावा आणि यांना शिक्षा व्हावी अशी काही मागणी तुम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना भेटून करणार आहात का?
हो, उपमुख्यमंत्री दादांकडं मी तशी मागणी करणार आहे की फास्ट ट्रॅकवरती हे चालवावं आणि माझ्या मुलीला लवकरात लवकर न्याय द्यावा.
सुशील ज्याला अटक केली हगवणे, त्याच्या संदर्भामध्ये वैष्णवीने काही सांगितलेलं होतं का, त्याचा काही सहभाग आहे का किंवा काय? मयुरीचं असं म्हणणं आहे की त्याचा सहभाग तसा नाहीये, म्हणजे या चौघांनी जशी मारहाण केली आहे तशा पद्धतीचा सहभाग नाहीये. तर तुम्हाला काही कल्पना आहे का, म्हणजे माहिती आहे का नेमकं त्याचा सहभाग काही होता का?
त्या बाबतीत तो सुशील हगवणे त्या बहिणीला आणि आईला घेऊन मंचरला गेले होते त्या दिवशी. ते दोघं तिघं माझ्या मिसेसलाही घेऊन गेले होते. पण मला यातून असं म्हणायचं की हे प्लॅन करूनच विषय झालेला आहे की ते दोघं घरी आणि हे तिघं माझ्या पत्नीला घेऊन इकडं जाणं आणि मागं तिचं ही आता हत्या करणं, हे फुल प्लॅन करूनच ही घटना केलेली आहे असं माझं थेट आरोप.